नमस्कार, मी आकांक्षा, MCN NEWSच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
Jalna येथील गुरु गोविंद सिंग नगरातील एका घराच्या दुसऱ्या मजल्यावर सुरू असलेल्या पत्त्यांच्या जुगार अड्ड्यावर सदर बाजार पोलिसांनी छापा मारून तेरा इसमांसह आठ महिला आणि दोन अल्पवयीन मुलांना तिरट नावाचा जुगार खेळताना पकडलं. त्यांच्याकडून तीन लाख बेचाळीस हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
याबाबत अधिक माहिती अशी की गुरु गोविंदसिंग नगरातील हिरासिंग मंगलसिंग टाक यांच्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर काही जण तिरट नावाचा पत्त्यांचा जुगार खेळत असल्याची माहिती सदर बाजार पोलिसांच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार शुक्रवारी पोलिसांनी या जुगार अड्ड्यावर छापा मारला असता त्या ठिकाणी बहामसिंग रमसिंग कलानी, सचिन सिंग भन्नामसिंग कलानी, बालूसिंग हिरासिंग टाक, हिरसिंग हिरासिंग टाक, विजयसिंग हिरासिंग टाक, हिरासिंग मंगलसिंग टाक, दियासिंग बहामसिंग कलानी, सुनील सिंग हिरासिंग टाक, करण जपानसिंग जुन्नी, भारतसिंग हुक्कमसिंग टाक, शंकर लहुजी लोखंडे या तेरा जणांसह वंदना सचिन शिंदे, शांताबाई लक्ष्मण बनसोडे, लक्ष्मीबाई राजू खरात, बोंतीबाई लखनसिंग भोंड, संगीता कौर हिम्मतसिंग कलानी, आलाबाई हुकुमसिंग टाक, मनीषा संजय सोनटक्के, हेमा कौर बहामसिंग कलानी आणि दोन अल्पवयीन मुलांना तिरट नावाचा जुगार खेळताना पकडण्यात आलाय. या कारवाईत पोलिसांनी रोख रकमेसह दुचाकी वाहने, मोबाईल असा एकूण तीन लाख बेचाळीस हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहे.
जालना जिल्हा परिषदेचा नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू पी एम यांनी जिल्हा परिषदेच्या इमारतीमधील विविध कार्यालयाची झडती घेतली. दरम्यान कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती तपासून कार्यालयाच्या स्वच्छतेचे निर्देश दिले. इमारतीमध्ये कुणीही घाण केली किंवा कुणी थुंकलं तर पाच हजार रुपये फाईन मारा, मात्र परिसर स्वच्छ ठेवा, अशा सक्त सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू पी एम यांनी दिल्या आहेत.
जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू पी एम यांनी शुक्रवारी जिल्हा परिषदेच्या इमारतीमधील विविध कार्यालयाची झडती घेतली आहे. दरम्यान कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती तपासून कार्यालयाच्या स्वच्छतेचे निर्देश दिलेत. इमारतीमध्ये कुणीही घाण केली किंवा थुंकले तर पाच हजार रुपये दंड आकारण्यात येईल अशा सूचना देखील त्यांनी केल्या आहेत. जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाची धुरा खांद्यावर घेतल्यानंतर मिन्नू पी एम यांनी त्यांच्या डॅशिंग कामाला सुरुवात केली आहे. सुरुवातीला त्यांनी इमारतीचा आणि कार्यालयात काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा आढावा घेतला आहे.
महिलेने दोन साथीदारांसह फिर्यादीस मारहाण करून बळजबरीने खिशातील दहा हजार रुपये आणि मोबाईल हिसकावून घेऊन जबरी चोरी करणाऱ्या महिला आरोपीस स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय. महिलेच्या ताब्यातून पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
याबाबत अधिक माहिती अशी की उद्धव निवृत्ती बनकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एका अनोळखी महिलेने क्यू आर कोडचा वापर करून पाच हजार रुपये मागून दोन अनोळखी व्यक्तीसह पूर्वतयारी करून कट करून फिर्यादीला मारहाण केल्याची घटना घडली आहे. तसेच खिशातील दहा हजार रुपये किमतीचा आयफोन हिसकावून घेत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी एक महिला आणि दोन अज्ञात आरोपींविरोधात बदनापूर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अधिक तपास करत असताना मिळालेल्या माहितीच्या आधारे सपना संतोष निकाळजे या महिलेसह दोन साथीदारांकडून एकूण पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहे.
दिनांक तीस सहा पंचवीस रोजी उद्धव निवृत्ती बनकर नावाच्या इसमाने बदनापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली की त्याच्या त्याला रस्त्याने जात असताना एक महिला व दोन अज्ञात पुरुष यांनी अ, स्कॉर्पिओ गाडीत ओढले व त्याच्याकडून एक अ, आयफोन मोबाईल, नगदी दहा हजार रुपये त्याला मारहाण करून त्याच्याकडून हिसकावून घेतला. तसेच क्यू आर कोडवर पाच हजार रुपये घेतले. अशा फिर्यादीवरून पोलीस ठाणे बदनापूर येथे कलम तीनशे नऊ कंसात चार भादवी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने समांतर तपास करीत असताना काल अ, दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाल्यावरून सदरील महिलेला गोपनीय शाखेच्या अ, गोप- ताब्यात घेण्यात आले व तिची चौकशी केली असता तिने गुन्हा केल्याचे कबूल केले. तसेच गुन्ह्यात अं, घेतलेला मोबाईल व एक आणखी एक मोबाईल तसेच अ, नगदी असा एकूण पंच्याण्णव हजाराचा मुद्देमाल अ, पंच्याण्णव हजाराचा मुद्देमाल गुन्ह्यात जप्त करण्यात आलेला आहे. सदर महिलेला अ, पोलीस ठाणे बदनापूर यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक Shri Ayush Nopani sir, S D P O Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सपोने उबाळे, पोपने वाघ, अ, अंमलदार गोपाल गौशिक, लक्ष्मीकांत आडे, फुलचंद गव्हाणे, देवीदास भोजने, सागर बाविस्कर, सतीश श्रीवास, अक्रूर धांडगे, कैलास चेके, भागवत खरात व चालक अशोक जाधवर, महिला पोलीस अंमलदार चंद्रकला शेडमल्लू, कल्पना बांडे, कविता काकस, अरुणा गाय गायकवाड व सत्यभामा उबाळे यांच्या पथकाने केलेली आहे.
सध्याच्या काळात सायबर गुन्ह्यांमध्ये बऱ्याच प्रमाणावर वाढ होत असल्याने सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुणाजी शिंदे यांनी सर्व जनतेने जागरूक राहणं गरजेचं आहे. आपल्या मोबाईलवर कोणत्या स्वरूपाची लिंक आल्यास किंवा डॉट एपीके फाईल आल्यास कुठल्याही प्रकारे ती डाउनलोड करू नका असं आवाहन केलंय.
पोलीस स्टेशन सायबर जालनाच्या वतीने मी सर्व जनतेला एकच विनंती करू इच्छितो, आवाहन करू इच्छितो की दिवसेंदिवस सायबर गुन्ह्यामध्ये वाढ होत आहे. सायबर गुन्हेगार वेगवेगळ्या स्वरूपाचे ट्रेंड वापरत आहे. त्या अनुषंगाने सर्व जनतेने जागरूक राहणे गरजेचं आहे. कोणतीही स्वरूपाची लिंक आल्यास किंवा डॉट ए पी के file जर आल्यास ती डाउनलोड करू नका किंवा कोणत्याही स्वरूपाच्या मेसेजला उत्तर देऊ नका. अशा स्वरूपाचे काही आपले फसवणूक झाल्यास तात्काळ एकोणीस तीस ह्या सायबर हेल्पलाईनवर तात्काळ संपर्क साधा आणि जागरूक राहा.
मुंबई पोलिसांच्या प्रशासनाच्या वतीने सुद्धा काही खोटे पोलीस बनावट किंवा असं प्रकारचे फ्रॉड होत आहेत, बँकेच्यातून पैसे काढले जात आहेत, या संदर्भात.
हा, बरोबर आहे. हे न्यूजवर सुद्धा सुद्धा मी ऐकलेलं आहे. परंतु ज्या जनतेनं जागरूक राहणं आवश्यक. आपल्या का बॉम्बेसारख्या ठिकाणी जे काही प्रकार घडलेले ते आपल्या एरियामध्ये आलेले झालेले नाही, तरी तरी जनतेने जागरूक राहणं गरजेचे आहे.
भारतीय जैन संघटना यांच्या वतीने जैन अग्रवाल माहेश्वरी ब्राह्मण राजस्थान या समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन आणि सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. याबाबत जैन भवन सकलेचा नगर येथे उपस्थित राहावं असं आवाहन अध्यक्ष हस्तिमल बम यांनी केलंय.
कल तेरह जुलाई रविवार सुबह साढ़े दस बजे से राजस्थानी समाज के जैन, अग्रवाल, मैश्री, ब्राह्मण विद्यार्थी विद्यार्थिनी का नागपुर से प्रोफेसर डॉक्टर नरेंद्र जी भुसारी वो करियर पे विद्यार्थियों को मार्गदर्शन करेंगे और उसी के साथ साथ दसवीं बारहवीं के बाद क्या वो सब जानकारी आपको मिलेगा। सभी विद्यार्थी आठवीं कक्षा और आठवीं के ऊपर आठवीं, दसवीं, बारहवीं और उसके ऊपर सी ए, सी ए टी जो भी सब जो भी है, इन सभी गुणवंत विद्यार्थियों का सेवेंटी फाइव परसेंट के ऊपर जिन्होंने मार्क प्राप्त किए उन सभी विद्यार्थियों का आ, उनको अभिनंदन पत्र प्रदान कर उनका सत्कार सम्मान किया जाएगा। स्थान भारतीय जैन संस्था, जैन भवन, सकलेचा नगर, जालना। मैं अध्यक्ष हस्तिमल बम आप सभी को आह्वान करता हूँ कि सभी पालक और विद्यार्थी करियर के मार्गदर्शन पर लाभ लेवें और सत्कार में बड़ी से बड़ी संख्या में उपस्थित रहें। धन्यवाद।
अंबड पोलिसांनी काळवीट प्राण्याचे दोन शिंगासह पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत एका आरोपीला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई अकरा जुलै रोजी तीन वाजेच्या सुमारास करण्यात आली आहे.
याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की अंबड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक संतोष घोडके यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की एका संशयित इसमाच्या घरात काळवीट प्राण्याचे शिंग आहेत. अशी खात्रीलायक माहिती मिळाल्यावरून दादासाहेब रावसाहेब दिवटे याच्या अंबड येथील म्हाडा कॉलनीतील राहत्या घरी जाऊन घराची झडती घेतली असता त्या ठिकाणी काळवीट प्राण्याचे दोन शिंगे अंदाजे किंमत पन्नास हजार रुपयांचे आढळून आले. या प्रकरणी काळविटाचे शिंगे जप्त करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष घोडके, पोलीस उपनिरीक्षक आर ई काकड, पोलीस अंमलदार राऊत, पोलीस अंमलदार देशमाने तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल चव्हाण यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
आणि हे बातमीपत्र येथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
J E S College Jalna.
Trust matters. Since six decades, J E S College Jalna.
Sir नमस्कार.
हम्म.
इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of J E S College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes eleventh and twelfth with arts, science, commerce and M C V C with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide U G program in B A, B S c, B Com and B C A as well. P G program in M A, M S c and M Com align with N E P twenty twenty. It's a legacy of excellence and bright career.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून I S O प्रमाणे दोन हजार नऊ दोन हजार पंधरा प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि एच एस सी व्होकेशनल साठी अकरावी व बारावी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. अकरावी आणि बारावी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात B A, B Com, B S C, B C A या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. बी ए प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता. पदव्युत्तर विभाग एम ए यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. M com, M S C संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. पीएचडी साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूंसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था.
आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, ब्याऐंशी पंच्याहत्तर एक्कावन्न छप्पन्न ब्याण्णव. उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, चौऱ्याण्णव एकवीस अडुसष्ट पंच्याऐंशी अडुसष्ट. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा सत्त्याण्णव एकसष्ट. अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा.